बुलढाणा अर्बन वेअर हाऊस घोटाळा अद्यापही न्याय नाही बुलढाणा अर्बन शेतकरी व्यापारी कोमात बुलढाणा जिल्ह्यातील अर्बन ही नामांकित या बुलढाणा अर्बन वेअर कडून चक्क व्यापारी हरीश राठी यांचा पन्नास लाख रुपयांच्या मालाची हेराफेरी प्रकरणी अडत व्यापारी हरीश राठी हतबल पालकमंत्री मंत्रालय पोलीस अधीक्षक तथा बुलडाणा अर्बन प्रशासनाकडे वारंवार हेलपाटे पोलिसांची देखील या प्रकरणाकडे थंडबस्त्यात चौकशी पालकमंत्र्यांच्या आदेशाला देखील केराची टोपली पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला पण मानत नाही खामगाव पोलीस पीडित हरीश राठी यांचे आरोप खामगाव पोलीस देखील करतात धाक दडप खामगाव ग्रामीण पोलीस सांगतात शहर पोलीसकडे जा तर शहर पोलीस सांगतात ग्रामीण पोलीसकडे जा पीडित राठी यांचा आरोप अद्यापही न्याय नाही इच्छा मरणाची मागणी करूनही न्याय मिळेना या प्रकरणाकडे शेतकरी नेते यांनी या प्रकरणाकडे लक्ष देण्याची गरज सूर्या मराठी न्यूज संपादक अनिल सिंग चव्हाण बुलढाणा मी बुलढाणा अर्बन इथं माल ठेवल्यानंतर ग्रामीण टेंभूरना इथं माल ठेवलेला होता गोडाऊनमध्ये तिथून जे घटना घडल्यानंतर मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो माल किती रुपयाचा होता हद्दीत येथे टेंबुरनागेर रोज तर तो, तो माल पूर्ण एकूण रक्कम पन्नास लाख रुपयाचा माल होता तिथं गेल्यानंतर त्यानं तपास न करता उलट मला तामिंड हे केलं आणि तिथं डी वाय एस पी विनोद ठाकरे म्हणून आहेत त्यांनी मला उद्धड भाषेत वागणूक दिली आणि कोणती कारवाई न करता मी जोपर्यंत इथं तो आहो तो तोपर्यंत तुमचं कोणतीच प्रकारची कारवाई होऊ देणार नाही अशी मला समज दिली तर मग आपल्या डी वाय एस पी एस पी साहेब बुलढाणा इथं गेलो त्यांनाच झालेला प्रकार सर्व सांगत त्यांनी मग नंतर मला शहर पोलीस स्टेशनला पाठवलं शहर पोलीस स्टेशनला बी त्यांनी मला सांगले ब हे जे सदरूप प्रकरण आहे हे प्रकरण टेम्पूर्ण वेरोसला येतं आहे तुम्ही तिथंच जा तिथं जाऊन कंप्लेंट करा त्यांचं काम आहे कंप्लेंट गुन्हे दाखल करा आता प्रकरण चौकशी न झाला तर पुढे काय निर्णय घ्याल तुम्ही या प्रकरणात मला न्याय नाही मिळाला तुम्ही आत्मदहन म्हणजे इच्छा मरणाची परवानगी मागलेली आहे आणि इच्छा मागण्या मरणाची परवानगी मला देण्यात येईल महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा